बातमी जतमधून. उमदी येथे पंचतारांकित MIDCच्या निर्मितीसाठी राज्य सरकार सकारात्मक, आमदार गोपीचंद पडळकर यांची माहिती. अधिकारी समवेत आमदार गोपीचंद पडळकर यांनी केली स्थळ पाहणी. उमदी, तालुका जत येथे लवकरच पंचतारांकित MIDCची निर्मिती होणार असून सरकार याबाबत सकारात्मक आहे. उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या सकारात्मक भूमिकेने आज उमदी येथे MIDCसाठी लागणाऱ्या जमिनीची अधिकाऱ्यामार्फत पाहणी होत असून या MIDC मार्फत या भागातील युवकांना मोठ्या प्रमाणात रोजगार मिळणार आहे. त्यामुळे या भागातील लोकांच्या उदरनिर्वाहाचा व रोजगाराचा प्रश्न कायमस्वरूपी सुटणार आहे. सरकारने याबाबत सकारात्मक भूमिका घेतली असून सीमावर्ती भागातील लोकांना यामुळे दिलासा मिळणार आहे, असे उमदी येथे पंचतारांकित MIDC संबंधित जागेची पाहणी करण्यास आलेले असताना आमदार गोपीचंद पडळकर यांनी ही माहिती दिलेली आहे.
जत तालुक्याचा दुष्काळाचा कलंक पुसायचा असेल आणि जत तालुक्याची परिस्थिती संपूर्ण बदलवायची असेल तर दोन गोष्टी करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. एक, जत तालुक्यातील सर्व गावातल्या शेतीला म्हणजे इंच ना इंच जमीन पाण्याखाली आली पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून राज्य सरकारनं विस्तारित म्हैसाळ योजनेला मंजुरी दिली. 1000 कोटीचं टेंडर पूर्वी झालं, काम सुरू झालं, आता 1000 कोटी मिळत आहेत. म्हणजे निधी अभावी जत तालुक्यातील पाण्याच्या योजनेचं काम थांबणार नाही याची व्यवस्था आणि जबाबदारी सरकारनं घेतलेली आहे. आता दुसरा विषय, पाणी आलं तर उद्योग आले पाहिजेत की जेणेकरून आमची गावातली पोरं पुण्याला, मुंबईला, कोल्हापूरला, सांगली MIDCला, इकडे विजापूरच्या MIDCला कामाला जात, तिथली काही KIDC असेल तिकडे कामाला जातात. तर इथले सगळे माझे सहकारी आहेत, संजू तेली आहेत, लक्ष्मण जगोंड आहेत, डॉक्टर अळली साहेब आहेत, यांच्याशी आमची सविस्तर चर्चा झाली की आपण काहीतरी प्रयत्न केले पाहिजेत. आणि म्हणून राज्य सरकारकडे मी विनंती केली, माननीय उद्योगमंत्री उदय सामंत साहेब, माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याकडे एक विनंती केली की जतला तुम्ही आता पाण्याची योजना दिलेली आहे, एक चांगली MIDC द्या आणि आमचे शेतकरी तुम्हाला जमीन द्यायला तयार आहेत. आणि परवाच्या दिवशीच राज्य सरकारच्या वतीनं सूचना दिल्या गेल्या. MIDCचे आज रिजनल ऑफिसर असतील, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर असतील, त्यांची सगळी सर्वेअर टीम असेल, आज उमदीमध्ये MIDCला जी जमीन शेतकरी देणार आहेत त्याची पाहणी करण्यासाठी आले. जमिनीची पाहणी अधिकारी महोदयांनी केली, त्यांच्यासोबत महसूलचे अधिकारी होते, माननीय सर्कल मॅडम होत्या, तलाठी अण्णासाहेब होते, कलेक्टर साहेबांनी सूचना त्या लोकांना दिल्या होत्या. तर त्यांना ही सगळी पाहणी केल्यानंतर MIDCला ज्या पद्धतीनं वातावरण पाहिजे, जमीन असेल, रस्ते असतील, कनेक्टिव्हिटीची सगळ्या मार्ग असतील किंवा इथून 40 किलोमीटरवरती इंटरनॅशनल एअरपोर्ट होतं आहे, रेल्वेची लाईन इथून जवळ आहे, पाण्याच्यासाठीचा सोर्स भीमा नदी इथून 15 किलोमीटरवरती आहे आणि म्हैसाळ योजनेचं पाणी आलेले अनेक तलाव 5-6 किलोमीटरच्या परिसरामध्ये या MIDCच्या स्पॉटपासून आहेत. त्यामुळं आता माझी विनंती एवढीच आहे, सर्व शेतकऱ्यांनी एकत्रित बसावं, सर्व शेतकऱ्यांनी व्यवस्थितपणे चर्चा करावी. सरकारला जी अपेक्षित कागदपत्र आहेत ती कागदपत्र ग्रामपंचायत आणि तलाठी ऑफिस यांच्यामार्फत दिले जातील. परिपूर्ण प्रस्ताव तुम्ही दिल्याच्या नंतर राज्य सरकारकडं मंजुरी मिळवून घेणं हे सोपं होईल. त्यामुळं माझी शेतकऱ्यांना विनंती आहे की तुम्ही या MIDCच्या बाबतीमध्ये सकारात्मक विचार करा. तुमची जमीन जेव्हा सरकारला जाते MIDCसाठी तेव्हा रेडी रेकनरच्या 4-4.5 पट किंवा बाजारभावाच्या 4 पट असं काही जे बैठकीत ठरेल ते त्या पद्धतीनं आपल्याला जमिनीचा परतावा मिळतो. तुम्ही जर 10 एकर जमीन सरकारला दिली तर MIDCकडं सगळा डेव्हलप प्लॉट झाल्याच्या नंतर MIDC त्यापैकी 10% जमीन मूळ शेतकऱ्याला परत देते. म्हणजे तो मूळ शेतकरी भूमिहीन होऊ नये, मूळ शेतकऱ्याचा चरितार्थ चालावा. MIDCतले मोक्याचे प्लॉट, म्हणजे ज्याला आपण म्हणतो चौक, चौकातले मोक्याचे प्लॉट हे शेतकऱ्याला परत दिले जातात. म्हणजे तो तिथं एखादं हॉटेल टाकेल, तिथं पानपट्टी टाकेल, पंक्चरचं दुकान टाकेल, एखादं गॅरेज टाकेल, एखादं वेगळं कुठलं शोरूम किंवा अन्य काही त्यांना व्यवसाय करायचे असतील तर, कारण 2000 एकरातली एवढी मोठी MIDC आहे तर तो 10% प्लॉट तुम्हाला परत मिळतो. आता मी इथं माहिती घेतल्यानंतर 5 एकरापासून 50 एकरापर्यंतचे शेतकरी या परिसरामध्ये आहेत आणि त्यांच्या सगळ्यांची बऱ्यापैकी सहमती आहे. तर उद्या परवा सगळ्या शेतकऱ्यांच्या बरोबर आमच्या इथली मान्यवर मंडळी चर्चा करतील आणि हा प्रस्ताव कसा लवकरात लवकर मंत्रालयात जाईल अशा पद्धतीनं आम्ही सगळे प्रयत्न करू. शेतकऱ्यांनाही माझी विनंती आहे की तुम्ही सर्वजण या विनंतीला आमच्या मान द्याल, या प्रस्तावासाठी सहमती द्याल आणि एक मोठी MIDC आपल्या सांगली जिल्ह्यात तर एवढी मोठी MIDC नाही आहे आणि ती जतला या क्षेत्रामध्ये होऊ शकते. इथला संपूर्ण कायापालट होऊ शकतो, इथली सगळी आर्थिक सुबत्ता इथल्या परिसरातल्या सगळ्या लोकांच्या मध्ये येऊ शकते. 2000 एकरातली MIDC झाल्यानंतर जे मनुष्यबळ तिथं लागणार आहे ते सगळं मनुष्यबळ या परिसरातल्या सगळ्या मुलांना तिथं संधी मिळणार आहे. असे अनेक फायदे या सगळ्या विषयाचे आहेत आणि म्हणून सरकार सकारात्मक आहे. सरकारला जतमधली टोटल परिस्थिती पूर्णपणे बदलायची आहे, नुसतं बोलायचं नाही तर त्यांना कृती करायची आहे. सरकार जर इतकं सकारात्मक आपल्या बाजूने असेल तर आपण सुद्धा चांगला प्रतिसाद द्यावा ही माझी सगळ्यांना विनंती आहे.